मुलगी पसंत आहे ही मालिका पहिल्या दिवसापासून प्रेक्षकांच्या मनात घर करून बसली. अर्थात प्रेक्षकांना मालिका तेव्हाच आवडते जेव्हा मालिकेचा विषय सगळ्यांपेक्षा हटके आणि वेगळा असतो आणि या मालिकेच्या प्रत्येक एपिसोडमध्ये येणाऱ्या टर्निंग पॉईंटमुळे, ट्विस्टमुळे ही मालिका प्रेक्षकांची आवडती बनली आहे. आता पुन्हा एकदा या मालिकेत नवीन घटना पाहायला मिळणार आहे आणि ती म्हणजे यशोधरेचे बदललेले रूप. यशोधरा उर्फ harshada khanvilkar याच्या पात्रात जसं रूप बदललेलं असतं तसंच लुकमध्येही बदल करण्यात आलेला आहे. हर्षदा यांची यशोधरा पात्राची स्टाईल चर्चेचा विषय बनली होती आणि महिला वर्गाकडून त्यांच्या साड्यांचं कौतुक देखील करण्यात आलं. पण आता यशोधरेने स्वतःच्या लुकमध्ये बदल केलेला आहे. तो बदल देखील प्रेक्षकांना आवडेल याची खात्री आहे. झालेल्या चुकांचं प्रायश्चित करायला मनशांती केंद्रात जाण्याचा विचार करणाऱ्या यशोधरेच्या मनात नेमकं काय चालू असेल? खरं तर तिच्या चुकांची झालेली जाणीव असेल की आराध्याच्या विरोधात उचललेलं तिचं हे नवीन पाऊल असेल. पण यशोधरा पूर्णपणे ओळखलेल्या आराध्याला मात्र अंदाज आहे की यशोधरेच्या मनात नेमका कशाबद्दलचा डावपेच सुरू आहे. आता असा नवा कोणता खेळ यशोधरा खेळणार आहे हे पाहणं खरंच उत्सुकतेचं ठरणार आहे. त्यामुळे तुम्हाला हा यशोधरेचा नवा लुक कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.